विशाळगड हिंसाचार प्रकरणी सतरा जणांना जामीन मंजूर. विशाळगड हिंसाचार प्रकरणी अटकेतील सतरा जणांना जामीन मंजूर झाला आहे. तर सात जणांचे जामीन अर्ज फेटाळण्यात आले. या संपूर्ण प्रकरणात एकूण पाच गुन्हे नोंदवण्यात आले होते. यापैकी चोवीस जणांना अटक करण्यात आली होती. जिल्हा न्यायाधीश ए पी गोंधळीकर यांनी याबाबत सुनावणी केली. जामीन अर्ज फेटाळण्यात आलेले सातही जण उच्च न्यायालयात दाद मागणार आहेत. चौदा जुलै रोजी विशाळगड परिसरातील गजापूर भागात एका जमावाने आक्रमक होत तोडफोड केली. त्यानंतर या सर्व संशयित आरोपींवर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. यातील चोवीस जणांना अटक केली होती. पंधरा जुलैपासून सर्व संशयित आरोपी अटकेत होते. आज यातील सतरा जणांना जामीन मंजूर केला आहे. तर उर्वरित सात जणांचे जामीन अर्ज फेटाळण्यात आले आहेत. हे सातही जणांचे तोडफोडीच्या वेळीचे फोटोज दिसत असल्यामुळे त्यांचा जामीन मंजूर झाला नाही. ज्यांचा जामीन मंजूर झाला नाही ते सर्वजण उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती वकिलांनी दिली.
अशाच बातम्यांसाठी lokvrutta न्यूजला फॉलो करा.